नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. दहावी बारावीची परीक्षा संपली आणि आपण आता काही स्वप्न बघितले असतील की मला आयुष्यामध्ये काय करायचं आहे, माझं टार्गेट मला काय सेट करायचं आहे, ध्येय ठरवण्याचा प्रयत्न केला असेल तुम्ही, काहीतरी ध्येय तुमचं ठरवलं असेल, तर ध्येय ठरवायचं नेमकं कसं त्यावरती थोडीशी चर्चा करूयात. आपलं ध्येय, आपलं टार्गेट, आपलं स्वप्न नेमकं कसं असावं त्यावर थोडंसं थोडासा विचार करूयात. तर हा जो विचार आहे तो आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून घेऊयात. बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला माहिती आहे की स्वराज्य स्थापन केलं आणि एक मराठ्यांचं खूप मोठं साम्राज्य निर्माण केलं. त्यामुळे आजही छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आपल्या मुखातून आपसुकपणे जय हा शब्द बाहेर पडतोच. तर याची सुद्धा भरपूर सारी कारणं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे त्यांचं ध्येय ठरवलं, त्यांचं जे स्वप्न स्वराज्य स्थापन करण्याचं, ते लहानपणापासूनच ठरवलं होतं. कसं? छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा जर आपण पाहिली तर त्या राजमुद्रेवरती लिहिलेलं आहे, प्रतीपचंद्र लेखेवो वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवसैस्य मुद्रा भद्राय राज्यते. म्हणजे बघा मित्रांनो, प्रतिपचंद्र लेखेवो म्हणजे प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे, म्हणजे चंद्राची जी कोर आहे ती हळूहळू वाढत जाऊन एक संपूर्ण चंद्र हळूहळू जसा निर्माण होतो, जसा संपूर्ण चंद्र आपल्याला दिसतो काही काळानंतर, तसंच हे स्वराज्य जे आहे ते या चंद्रकोरीप्रमाणे हळूहळू हळू वाढत जावं. आणि हे जे स्वराज्य आहे ते कसं असावं तर ते विश्वाला वंदनीय असावं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना जे काही स्वराज्य निर्माण करायचं आहे ते फक्त एका गावापुरतं नाही, एका राज्यापुरतं नाही, एका देशापुरतं नाही, एक खंड नाही, त्याचबरोबर एक पृथ्वीच नाही, तर संपूर्ण विश्वाला वंदनीय असं एक स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांना तयार करायचं होतं. एवढं मोठं स्वप्न त्यांनी पाहिलं. म्हणजे स्वप्न बघताना सुद्धा महाराजांनी स्वप्न खूप मोठं पाहिलं आणि नंतर त्यांनी स्वतःचं एक स्वराज्य निर्माण केलं. आणि आज आपण पाहिलं तर हे स्वराज्य जे आहे, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास संपूर्ण जगभर केला जातो. जगभर त्यांची युद्धनीती असेल, त्यांचं प्रशासन असेल, तर याच्यामधून आजही खूप सारी लोकं खूप साऱ्या गोष्टी शिकत असतात. तर स्वप्न बघताना जसं महाराजांनी बघितलं होतं, हा विचार महाराजांकडून आपण घेतला पाहिजे. आणि आयुष्याचं ध्येय ठरवताना छोटं नका ठरवू, मोठं ठरवा. एखाद्याने जर ठरवलं की मला शिक्षक व्हायचं, तर शिक्षक व्हायचंय असा शिक्षक नका हो की जो फक्त एका वर्गामध्ये शिकवेल, जो जगाला शिकवेल, जो जगामध्ये सर्वश्रेष्ठ शिक्षक असेल असा शिक्षक बना. म्हणजे मला शिक्षक बनायचंय तर जगातला सर्वश्रेष्ठ शिक्षक मला बनायचंय. इंजिनियर जर मला बनवायचंय बनायचंय तर जगातील सर्वश्रेष्ठ इंजिनियर बनायचं. जसं हिरोजी इंदुल इंदलकर, तुम्हाला माहीत असेल की छत्रपती शिवाजी महाराजां महाराज ज्यावेळेस आग्र्याला गेले, आग्र्याला नजरकैदेमध्ये होते, मुघलांच्या नजरकैदेमध्ये होते, औरंगजेबाच्या नजरकैदेत होते, त्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक किल्ला बांधायला घेतला होता.
त्या किल्ल्याचं नाव होतं सिंधुदुर्ग. आता छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर सिंधुदुर्ग किल्ला बांधत असताना पैसे कमी पडले. हिरोजी इंदलकर नावाचे एक त्या ठिकाणी इंजिनियर होते त्यांचे, आणि शेवटी पैसे नसल्यामुळे हिरोजी इंदलकरांनी आपल्या स्वतःच्या स्वतःचे दागिने गहाण ठेवले आणि त्यांनी तो किल्ला जो आहे तो बांधला आणि त्यांनीच रायगड किल्ल्याचं काम केलं, जे आज आपण पाहतो खूप जबरदस्त काम आहे. आणि नंतर महाराजांना ही सगळी वार्ता कळाली महाराज आल्यानंतर, आणि महाराजांनी विचारलं की बाबा हिरोजी काय पाहिजे तुला तू सांग, पैसा पाणी काय पाहिजे तुला ते सगळं देतो, जहागीर देतो. पण हिरोजी इंदलकर म्हणाले, महाराज मला पैसा अडका काहीच नको, जहागीर नको, फक्त रायगडाच्या एका पायरीवरती माझं नाव असू द्या, कारण तुम्ही ज्यावेळेस त्या पायरीवरून जाल त्यावेळेस तुमच्या पायाचा स्पर्श तिथे होईल. आणि आजही ते नाव दिसतं तिथे की ठाई सेवेची तत्पर हिरोजी इंदलकर असं आपल्याला तिथं बघायला मिळतं. म्हणजे इंजिनियर बनायचं तर तो जगातला सर्वश्रेष्ठ. आजही हिरोजी इंदलकरांचं नाव आपण तिथं बघतो, आजही ते एक श्रेष्ठ इंजिनियर म्हणून आपण त्यांना म्हणू शकतो. म्हणजे बनायचं आहे, स्वप्न बघायचं आहे तर खूप मोठंच बघा. जे काय बनायचं, चित्रकार बनायचं तर जगातला सर्वश्रेष्ठ चित्रकार. आणि नुसतं स्वप्नच बघायचं नाही, ते स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न सुद्धा केला पाहिजे. जसं महाराजांनी प्रयत्न केला होता, वयाच्या सोळाव्या वर्षापासूनच महाराजांनी हे आपलं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला प्रयत्न केला होता. बाल वयापासूनच त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि कार्याला लागले. मित्रांनो, सतत ते महाराज जे आहे सतत म्हणजे कामामध्ये असायचे, म्हणजे सतत त्यांनी खूप मेहनत घेतली आणि ते त्यांच्या ध्येयापासून किंचितही डगमगले नाही आणि म्हणून त्यांनी हे स्वराज्य स्थापन केलं. तसंच आपल्याला आपलं ध्येय ठरवायचं आहे. मोठं स्वप्न बघा मित्रांनो, आणि ते मोठं स्वप्न बघत असताना पूर्ण करण्यासाठी मोठे मोठे प्रयत्न करणं गरजेचं आहे. स्वप्न जितकं मोठं असेल तितकी जास्त मेहनत आपल्याला घ्यावी लागणार आहे, नाहीतर स्वप्न खूप मोठं बघायचं आणि मेहनत नाही घ्यायची, ओके, तर हे खूप चुकीचं आहे. आणि स्वप्न बघत असताना दिवसा ढवळ्या बघा, रात्री झोपल्यानंतर नुसती स्वप्न ती रंगवत बसू नका की बाबा मी चित्रकार होणार, असं होणार, तसं होणार, मी मोठा माणूस होणार, असं नाही. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दिवस रात्र एक करावं लागणार आहे. तर एवढंच सांगायचं होतं की स्वप्न मित्रांनो, ध्येय असेल, स्वप्न असेल बघा, पण मोठं स्वप्न बघा आणि ते मोठं स्वप्न बघितल्यानंतर ते मोठं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोठे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा विचार आणि आजची व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.